महाराष्ट्र शासनानं भरमसाठ फी वाढ करून एफ एल थ्री परवाना धारकांवर अतिशय मोठा अन्याय केल्याची संतापजनक भावना नाशिक जिल्ह्यातील बार आणि परमिट रूम चालकांनी व्यक्त केली आहे. नाशिकला संपन्न झालेल्या बैठकीत फक्त पंचवीस रुपयाचे चलन भरून पुढील वर्षाची परवाना नूतनीकरण फी स्थगित ठेवण्याचा एकमतानं निर्णय घेण्यात आलाय. बैठकीच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष संजय चव्हाण होते. शासनानं अगोदरच लादलेला दहा टक्के टर्नओव्हर टॅक्स तात्काळ रद्द करून सर्व प्रकारच्या मद्यनिर्मितीवर फर्स्ट पॉईंट टॅक्स लागू करण्याची आग्रही मागणी करण्यात आली आहे. याच मागणीसाठी नाशिकसह संपूर्ण Federation of Hotel and Restaurant असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात वीस मार्चला बार चालक मालकांनी एक दिवसीय लाक्षणिक बंद ठेवला होता. या बंदची दखल घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री अजितदादा पवार आणि आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क विभाग यांनी फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांसोबत तातडीनं बैठक घेऊन हा विषय समजून घेतला. त्यानंतर शासनाकडून बार आणि परमिट रूम चालकांना दिलासा देण्याची भूमिका घेतल्याचं समजतंय. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी तातडीची बैठक होऊन वरीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात महाराष्ट्र शासनानं उचित निर्णय न घेतल्यास आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा देखील चर्चा यावेळी सभासदांनी केली आहे. बैठकीस श्रीधर शेट्टी, राजू डोकले, शिवाजीराव जाधव, सुरेश शेट्टी, शादाब फलाह, कृष्णमूर्ती मढवाल, अजय शिंदे, अजय गुप्ता, शैलेश शेट्टी, रोहित वासवाणी, जगन पाटील, मनोज हरवाणी, एस पी रसाळ, सागर पगारे, चैतन्य हिरे, प्रकाश चव्हाण, योगानंद वंगेरा, अनिल पाटील, प्रदीप शेट्टी, पुरुषोत्तम शेट्टी, मोहन पाटील आदी उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.